तर नमस्कार मंडळी, आता आम्ही आलेलो आहे वहालेत. आज मंगळवार आहे, बाजार आहे आज. चला दाखवतो. तर मित्रांनो, पुढे बाजार आहे आणि आता आम्ही चाललोय बाजारात. आमच्या गावापासून हाच बाजार जवळ असतो आणि रविवारचा सावर्डा गावामध्ये असतो. तर मित्रांनो, आता दुकानं चालू झाली आहेत. इथे रस्त्यावर दुकान आहेत. हं? तर मित्रांनो, गर्दी पाहू शकताय तुम्ही. हं? कुठे जायचं?
बाजार दाखवायचा.
आम्ही काय घ्यायला आलेलो नाही आहे, तर आम्ही फक्त फिरायला आलेलो आहे.
त्याच्यात बोलला आता आता माझ्या.
हो, नमस्कार. हो काका. तर मित्रांनो, इकडं मच्छी वगैरे सगळं भेटतं, कपड्यांपासून अजून भांड्यां वगैरे सगळं भेटतं. बघा, इथे भांडी वगैरे आहेत. आणि हा माझा जोडीदार. तर आम्ही दोघं आलेलो आहे बाजारात. तर इकडे सगळे कपड्याचे दुकान आहेत. काका, सुपली कितीला आहे?
हा?
सुपली?
या 20 20.
ही 20ला आहे.
तर मित्रांनो, इकडं भाजी आहे वरच्या कोपऱ्यात. चल खाली चल.
आपल्याला काय घ्यायचं मग? काय करायचं?
हा. मित्रांनो, फरसाण घ्यायला आलेला आहे, भाया वगैरे, आणि भाया वगैरे घेतो आहे. दुपारी भेल करतो आहे, भेल करणार आहोत दुपारी. तर भाया घ्यायला आलेला आहे.
हा, हे बघ खाली आहे दादा अजून. हा, थैली आहे.
आणि मी सुपली घेतली आहे, सुपली नव्हती घरात. बघा, वाटाणा घेतलेला आहे टाइमपासला.
अजून काय बघ, इकडे काय हवंय काय बघ. हे काय फरसा बिरसा लागणार का बघ.
आणि अजून काय
बघ.
मित्रांनो, दुपारी भेल करणार आहोत. भाया वगैरे घेतलेले आहेत आणि आता
चाललंय.
बाहेर चाललोय. आता आम्ही घरी चाललोय. तर मित्रांनो, आम्ही गाडी खाली ठेवलेली आहे आणि आता आम्ही चाललोय घरी. मित्रांनो, आता जोरदार भूक लागली, तर आता वडापाव खायला जातो आहे. तिकडं आमचा फेमस वडापाव आला आहे, त्याच्यावर जातो आहे.
चला.
तर मित्रांनो, मस्तपैकी पोट भरलंय वडापावने आणि आता चाललोय आम्ही दुसरीकडं, ते इकडून.
20 दे.
हां, आता आम्ही जरा चिंच आणि काहीतरी घ्यायला जातो आहे, माहीत नाही मला. तर मित्रांनो, आमची गाडी बघा. तर आता आम्ही घरी चाललोय.
मित्रांनो, ट्रक बघा केवढा आहे. आम्हाला काय जागा देत नाही, एवढा मोठा ट्रक आहे. तर मित्रांनो, हा बेडगाव आलाय आणि हा ट्रकवाला काय आम्हाला साईड देत नाही. कोण टाकतोय? चंद्र्या. मित्रांनो, आबेडगावाला आहे. तर आता आम्ही घरी चाललोय.
प्रथमेश. आमचा प्रथमेश.
घरी जाऊन भेल करायची आहे. आणि पाठीमागं आहे तो प्रथमेश भागडे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा आवडला का तुम्हाला? तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.